हम सबने ठाना है सात दो सौ, हम सबने ठाना है.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये. खूप दिवसापासून आपण पाहतोय की परिचारिका या ज्या भर पावसामध्ये मुंबईमध्ये आज आंदोलनासाठी बसलेल्या आहेत. अनेक दिवसापासून परिचारिकांचं आंदोलन चालू आहे, पण मागण्या काय अजूनपर्यंत मान्य होत नाही आहेत. तर आपण त्यांच्या यांच्याच दे- अ, ज्या सहकारी आहेत त्यांच्याशी आपण संवाद अ, साधणार आहोत. काय सांगाल मॅडम, एवढे दिवस आंदोलन करून सुद्धा अजूनपर्यंत मागण्या काही पूर्ण होत नाही आहेत, काय?
राज्यातील परिचारिका पंधरा जुलैपासून मैदानावर बसलेल्या आहेत. आझाद मैदानावर मुंबई आणि अ, उपनगरातल्या परिचारिका इथे बसलेल्या आहेत. राज्यभरामध्ये सुद्धा हे आंदोलन सुरू आहे. एकूण तीस हजार नर्सेस या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. शासनाकडे आम्ही मागच्या आमच्या प्रलंबित मागण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. दोन हजार बावीसमध्ये आम्ही आंदोलन केलं. दीड महिन्यात मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन आम्हाला लिखित आश्वासन शासनाने दिलं. तीन वर्ष उलटूनही मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. आज महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवनवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि परिचर्या विद्या महाविद्यालये मंजूर केलेली आहेत, परंतु त्यासाठी लागणारं परिचारिकांचं मनुष्यबळ मात्र मंजूर केलेलं नाही. आणि या मनुष्यबळासाठी कंत्राटी भरतीने पदभरती किंवा पदन पदभरती शासनाने सुरू केलेली आहे. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. सात दिवस परिचारिका इथे धरणे देत आहेत, कामबंद आंदोलन करत आहेत, तिकडे रुग्णांची सेवा विस्कळीत झालेली आहे. असं असताना काल अतिशय थट्टेचा विषय झाला की प-, काही जिल्ह्यामध्ये स्मार्ट सर्व्हिसेस एजन्सीकडून परिचारिकांच्या जे पदोन्नतीचे पदं आहेत, जे वीस वर्ष नोकरी केल्यानंतर परिच परिचारिका त्या सहाय्यक अधिसेविका पदासाठी पात्र होतात आणि त्या ती पदसुद्धा ही पदंसुद्धा शासनाने कंत्राटी भरतीने भरायला घेतली. परिसेविका पद जे दहा वर्ष सेवा दिल्यानंतर कर्मचारी त्या पदासाठी पात्र असतात, ते सुद्धा पद एज स्मार्ट सर्व्हिसेस एजन्सीकडून भरण्यासाठी शासनाने या काही संस्थांनी जाहिराती दिल्या. या विरोधात आज हे आंदोलन अधिक तीव्र झालेलं आहे. शासनाच्या या उदासीनतेसाठी आ-, आज आम्ही त्याचा निषेध करतो आहोत आणि या निषेधार्थ आम्ही आज सर्व पेंडॉलमधून आंदोलन स्थळावरून रक्तदान शिबिरे आयोजित केलेली आहेत. मानवतेचा दृष्टिकोन ठेवून आम्ही हे रिक्त रक्तदान स-, शिबिरे राबवत आहोत, मोहीम राबवत आहोत. रुग्णांची हेळसांड करणं आमचा हेतू नाही. परिचारिका कधीही रुग्णसेवेपासून दूर राहू शकत नाहीत, परंतु नाईलाजाने ज्या वर्षानुवर्ष प-, परिचारिकांच्या मागण्या प्रलंबित राहिलेल्या आहेत त्यासाठी हे आंदोलन होतं आहे. वेतन त्रुटीमध्ये मोठी तफावत निर्माण झालेली आहे. सेवा प्रवेश नियम शासनाकडे मंजूर नाहीत, त्यामुळे पदोन्नती केल्या जात नाहीत, पदनिर्मिती झालेल्या नाहीत, त्याच्यामुळं अपुरं मनुष्यबळ आहे. पन्नास टक्के पदावरती शंभर टक्के योजना परिचारिकांच्या माध्यमातून शासन राबवत आहे. काही आर्थिक मागण्या आहेत ज्या चाळीस वर्षापासून प्रलंबित आहेत. त्याचं त्याच्यामध्ये नर्सिंग अलाउन्स आहे जे केंद्र शासन आजच्या घडीला नऊ हजार रुपये देतं. गणवेश भत्ता आहे जो महाराष्ट्रात दोनशे तीस रुपये आहेत आणि त्यापेक्षा कमी दिला जातो आणि केंद्र शासनामध्ये अठरा अठराशे ते दोन हजार हा भत्ता लागू केला गेला आहे. शैक्षणिक भत्ते आहेत. त्यानंतर पदनाम बदलाची मागणी आहे ज्याला शासनाला कसलाही आर्थिक भार पडणार नाही आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांचं प विद्यावेतन आहे. याही पे पुढं जाऊन अतिशय किरकोळ अशा मागण्या परिचारिकांच्या आहेत की कामाच्या ठिकाणी पाळणाघर असावं, चेंजिंग रूम असावं. इतक्या बारीकशा गोष्टीसुद्धा शासनाने तीन वर्षात शासन पूर्ण करू शकलेलं नाही आहे. महिला
नक्कीच मॅडम. आणि ज्याप्रमाणे आपण पाहिलं की राज्यभरातून परिचारिकांचं आंदोलन चालू आहे आणि सगळीकडे कामबंद आंदोलन चालू आहे का?
हो, सगळीकडे काम बंद चालू आहे. आमच्या एकूण पंचेचाळीस शाखा आहेत महाराष्ट्रभरात, तर तेवढ्या पंचेचाळीस शाखामध्ये पण काम बंद आंदोलन चालू आहे. जर शासनाने आमची दखल घेतली नाही तर हे काम बंद आंदोलन असंच कायम पुढे चालू राहील आणि जर रुग्णसेवेवर ह्याचा परिणाम झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील.
अनेक असे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत की तिथे त- परिचारिका अवेलेबल नाही आहेत, एकच परिचारिका आहे, दोन तीन वॉर्ड तिच्या अंडर आहेत. अ, आता मध्यंतरी त- असे व्हिडिओ व्हायरल होतात. मॅडमला पण त्या दिवशी मी त्या व्हिडिओची लिंक पाठवली होती. पण असं म्हणतायत की परिचारिकांचं कुठेतरी आंदोलन चालू आहे, त्याच्यामुळे त- प- जे पेशंटवर त्याचा परिणाम होतो. काय म्हणणं आहे?
अ, मॅडम, हे आंदोलन जे आम्ही पंधरा तारखेपासून सुरू केलं आहे त्याच्या एक महिना अगोदर आम्ही शासनाला याबद्दलचं निवेदन दिलं होतं आणि शासन शासनाला जागृत केलं होतं की आम्ही अशा प्रकारचं आंदोलन करत आहोत. शासनाने वेळीच जर आमच्या या मागण्यांची जर दखल घेतली असती तर कदाचित आम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ आली नसती. आणि आज शासन ज्या प्रकारे आमच्या मागण्यांकडे उदासीनता दाखवते, दुर्लक्षपणा करत आहे, एकंदरीत याच्यामुळे जे आम्हाला कामबंद आंदोलन करावं लागलं आहे आणि त्याहून जेव्हा बेमुदत काम बंद आंदोलन आम्ही करतो आहे, निश्चितपणे याचा परिणाम हा रुग्णसेवेवरती सगळीकडे जाणवतो आहे. जरी शासन काही ठिकाणी म्हणत असेल की आमच्या रुग्णसेवेवरती काही प्रभाव नाही आहे, परंतु हे शंभर टक्के खरं आहे की तिथे रुग्णसेवेवर प्रभाव पडलेला आहे. तुम्ही नागपूरचं उदाहरण घेतलं असेल किंवा अजून बऱ्याच ठिकाणी जे जे घ्या, जी टी घ्या, मुंबईमध्ये अशा अनेक ठिकाणी असा कामावरती परिणाम पडलेला आहे. म्हणूनच शासनाला जे खाजगी खाजगी नर्सिंग कॉलेजेसमधले विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी घेऊन त्यांना त्या ठिकाणी रुग्णसेवा द्यावी लागते आहे, हे शासनाचं फेल्युअर आहे. आणि मग जर समजा ह्या हा जो प्रभाव आहे तो जर दूर करायचा असेल तर त्यांनी तात्काळ आमच्या ज्या मागण्या आहेत, जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत, त्याची दखल घेऊन आम्हाला आमच्या चर्चेसाठी बोलवावं आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या ऐकून घ्याव्यात आणि त्या सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करावा. त्याच्यानंतरच आम्ही हे जे काही आमचं आंदोलन आहे ते मागे घेऊ, अन्यथा हे असं चालू राहिलं तर निश्चितपणे अजून तीव्रतेने आंदोलन वाढेल. कालच जर बघितलं असेल तर काल आपण बघतोय की ज्या एका विशेष मुद्द्यावरती अजून आमचं फोकस आहे, कंत्राटीकरण, जे नर्सिंग याच्यामध्ये जे कंत्राटीकरण चालू आहे, पदभरतीमध्ये जी पदं आहेत ती पदं कंत्राटीकरणातून भरण्याचा घाट हा शासनाने घातलेला आहे. काल दोन संस्थेमधले दोन जाहिराती निघल्या, त्या एका संस्थेच्या जाहिरातीमध्ये तर चक्क वीस वर्षानंतर सेवा दिल्यानंतर जे प्रद पदोन्नतीने पद मिळतं, सहाय्यक अधिसेविका पद, या पदाचं कंत्राटीकरणातून कंत्राटी पद्धतीने ते पद भरलं जात आहे. म्हणजे हा किती मोठा अन्याय आहे. याच्यामुळे आमच्या ज्या परिचारिका आहेत यांना पुढे जाऊन पदोन्नतीच त्या पदावरती मिळते की नाही, की असेच हे पद कंत्राटी पद्धतीने भरले जातील, अशा अशा पद्धतीची मनात भीती निर्माण झाली आहे. आणि याच्यामुळे एवढं तीव्र भावना या आमच्या परिचारिकामध्ये वाढलेल्या आहेत. अजून जास्त जास्तीत जास्त जे आता सध्या काही ठिकाणी आंदोलनात नाही आहेत त्यासुद्धा त्यांचासुद्धा यायचा मानस आहे. ह्या हे जी शासनाची जी काही वृत्ती आहे ही पाहून.
ज्याप्रमाणे सर आता स संपूर्ण सरांचं म्हणणं आहे आणि त्या दिवशी जी प्रेस कॉन्फरन्स पण झाली त्यामध्ये पण होतं म्हणणं होतं की तुम्ही अशी, अ, जे आरोग्यमंत्री आहेत त्यांना भेटणार होतात, परत मुख्यमंत्र्यांशी पण भेटणं अर्धवट झालं बोलणं, त्यामुळे अशी अजून कोणाशी बोलणं भेटणं झालं काय, काय सकारात्मक अ, ब- बोलणं होतंय का, कोणा कोणाशी आतापर्यंत बोलणं झालं?
मॅडम, आतापर्यंत आम्ही हसन मुश्रीफ साहेबांना भेटलो, आबिटकर साहेबांना भेटलो, पण एवढ्या वर्षाच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या एक चार मिनटात आणि दहा मिनटात सॉल्व्ह होऊ शकत नाहीत. आम्हाला फक्त मंत्री न मंत्री किंवा शासन दरबारी असलेले व्यक्ती नको आहेत. आम्हाला शासन आणि प्रशासन ह्या ह्या दोघांचा मिलाप करून अशी बैठक पाहिजे आणि दोन्ही विभागाची एकत्र बैठक मिळाली तर त्यातून काहीतरी पॉझिटिव्ह निघ बाहेर निघेल असं वाटतं आहे. म्हणून
पण अधिवेशन आता संपलं असं वाटतंय तर मागण्या पूर्ण होतील?
अधिवेशन अधिवेशन संपलं तरी त्यांना विचार करावाच लागेल मॅडम, कारण प्र प प्रत्येक परिचारिकाला वाटते की आपला रुग्ण रुग्णाची हेळसांड होऊ नये, परंतु आमच्यावरती वेळ शासनानेच आणलेली आहे आणि रुग्णांची हेळसांड तर होतेच आहे. मग ही किती दिवस चालणार आहे आणि रुग्ण पण ती खपवून घेणार नाहीत आणि अशातच आम्हाला त्यांना बोलावंच लागेल आणि आमच्याशी बातचीत करावीच लागेल. निगोशिएशन करून जे काय होईल त्यानंतरच आमचं हे आंदोलन पाठीमागं घेतलं जाईल.
नक्कीच, ज्याप्रमाणे आपण पाहिलं की परिचारिकांचा पंधरा तारखेपासून आंदोलन चालू आहे, पण अजूनपर्यंत प्रशासनाकडनं काही सकारात्मक उत्तर अजूनपर्यंत येत नाही आहे. पण अ, नक्की त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होतील अशा आपण आशा बाळगतो. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.